नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबवरती काम करण्यासाठी आपल्याला काय काय लागते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तुम्हाला जर भविष्यात यूट्यूबवरती काम करायचं असेल तर आपल्याकडे कोणकोणते इन्स्ट्रुमेंट लागते ते आपण डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बघा मित्रांनो, आता प्रत्येकांचं स्वप्न असतं की आपण यूट्यूबवरती काम करावं, परंतु आपल्याकडे चांगला मोबाईल नसेल किंवा ट्रायपॉड नसेल किंवा माईक नसेल किंवा हेडफोन नसेल, असे इन्स्ट्रुमेंट भरपूर नसेल तुमच्याकडे तरी काही हरकत नाही मित्रांनो. तुम्हाला जर यूट्यूबवरती काम करायचं असेल तर तुमच्याकडे स्मार्टफोन असेल, 4G असेल किंवा 5G असेल, कोणतंही स्मार्टफोन असेल तुमच्याकडे तर तुम्ही इझी यूट्यूबवरती काम करू शकतात. आपल्याला ट्रायपॉड असेल किंवा मोबाईल स्टिक असेल किंवा माईक असेल किंवा ब्लूटूथ हेडफोन असेल, हे नसलं तरी आपण यूट्यूबवरती काम करू शकतो. आता यूट्यूबवरती काम करण्यासाठी आपण आपल्याकडे एक चांगल्या मोबाईलची अपेक्षा करत असतो, परंतु तसं नसतं मित्रांनो. आपल्याकडे जे आहे ते त्याच्यापासून सुरुवात करा यूट्यूबवरती काम करण्यासाठी. आता आपल्याला यूट्यूबवरती काम करण्यासाठी आपण ते आपल्याला इन्स्ट्रुमेंट लागते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. यूट्यूबवरती काम करायचं असेल तर बिंदास काम करा आणि आपल्याकडे स्मार्टफोन असेल, कोणतंही स्मार्टफोन असेल तुमच्याकडे, 4G असेल, 5G असेल, कोणतंही असेल तरी तुम्ही कॅमेरा ऑन करा आणि शूट करून तुम्ही व्हिडिओ तयार करू शकता. असं नाही की आपल्याकडे सर्व इन्स्ट्रुमेंट असेल तेव्हाच आपण यूट्यूबवरती काम करू शकतो. मित्रांनो, मी सध्या मोबाईलवरतीच शूटिंग करत असतो. आपल्याकडे सर्व आहे, सर्व असूनसुद्धा मी मोबाईलवरती का शूट करत असतो? कारण मोबाईल बेस्ट आहे मित्रांनो. मोबाईलवरती आपल्याला व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा कोणतंही काम असेल तर पटकन मोबाईलवरती होतं. आणि त्याच्यात काय होते मित्रांनो, तर मोबाईलमध्ये आपल्याला सर्व काही गोष्टी आहे, मोबाईलमध्येच करू शकतो. आपल्याकडे ट्रायपॉड नसेल तरी चालेल, माईक नसेल तरी चालेल, कारण आपला आवाज चांगला येत नाही. तर बघा, असं नाही मित्रांनो, आपण जर मोबाईलचं कॅमेरा ऑन केलं आणि आपण व्हिडिओ शूटिंग चालू केली तर आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये जो माईक असतो तो चांगल्या पद्धतीने आपला आवाज रेकॉर्ड करत असतो. याच पद्धतीने आपल्याला मोबाईलवरतीच काम करायचं आहे, मोबाईलनेच शूट करायचं आहे, कोणतंही काम असेल. आता तुम्हाला जर यूट्यूबवरती काम करायचं असेल तर वेगवेगळे कंटेंट असेल, तुमचे चांगले कंटेंट असेल, स्वतःचं कंटेंट असेल तरच तुम्ही यूट्यूबवरती काम करा. अदरवाईज तुम्ही जर कॉपी पेस्ट करत असाल किंवा आपल्याला वेगळ्या कुठलं तरी दुसऱ्यांचं व्हिडिओ आपण जर यूज करत असाल तर यूट्यूबवरती काम करू नका मित्रांनो. एक मुद्दा आहे मित्रांनो, जर तुम्हाला यूट्यूबवरती काम करायचं असेल आणि तुम्हाला अर्निंग करायचं आहे, आता अर्निंग करण्यासाठीच भरपूर लोकं यूट्यूबवरती येतात, तर तसं करू नका. तुम्हाला जर पैसे कमवायचं असेल तर तुम्ही यूट्यूबवरती येऊ नका मित्रांनो. तुमचा माइंडसेट असेल की आपण यूट्यूबवरती काम करू आणि पैसे कमवू, तर तसं तुमच्या चुकीचे हा निर्णय आहे. बघा, यूट्यूबवरती काम करत असताना आपल्याला पार्ट टाईम पण जॉब करावा लागेल, कारण youtube हा प्लॅटफॉर्म खूप स्ट्रगल आहे, त्याच्यात आपल्याला कंटिन्यू काम करावं लागतं. याच्यात शॉर्टकट नाही मित्रांनो. यूट्यूबवरती यूट्यूबला आपल्याला पूर्ण वेळ द्यावा लागेल. आपल्याला व्हिडिओ एडिटिंग असेल किंवा शूटिंग असेल किंवा आपला सर्व काही एडिटिंग असेल यूट्यूबचं, ते सर्व आपल्याला त्याला वेळ द्यावं लागतं. वेळ असेल तेव्हाच आपण यूट्यूबवरती पूर्णपणे काम करू शकतो. आता आपल्याला जे काम करायचं आहे यूट्यूबवरती, आता एखादा सपोज व्हिडिओ असेल, त्या व्हिडिओला आपल्याला शूटिंग करायचं आहे, शूटिंग करून आपल्याला एडिटिंग करायचं आहे, कारण एडिटिंग करण्याचं महत्त्वाचं असतं. बघा, आपण जे कॅमेरामध्ये शूटिंग करतो आहे, मोबाईलमध्ये शूटिंग करतो आहे, ते अनलिमिटेड असतं. बघा, व्हिडिओचा जो साईज आहे तो 16:9 रेशो असतो, तर आपल्याला ते रेशोमध्ये कन्वर्ट करावं लागतं. रेशोमध्ये कन्वर्ट करून आपल्याला व्हिडिओ एक्सपोर्ट करून आपण यूट्यूबवरती अपलोड करू शकतो. पहिला स्ट्राईक असेल, दुसरा स्ट्राईक असेल आणि तिसरा स्ट्राईक आल्यानंतर तुमचं त्या ठिकाणी चॅनल डिलीट होणार आहे. मी असे भरपूर व्हिडिओ तयार केले, चॅनलवरती कसे काम करायचं, चॅनल अकाउंट कसे क्रिएट करायचं आणि आपल्याला सुरुवातीमध्ये कसं काम करायचं आहे, त्याच्यात आपल्याला टायटल कसं लिहायचं, डिस्क्रिप्शन कसं लिहायचं, SEO कसे करायचं, नंतर आपल्याला टॅग कसे द्यायचं आणि कॅटेगरी कोणती कॅटेगरीचं आपण व्हिडिओ तयार केले ते कॅटेगरी इम्पॉर्टंट असते. कारण आपण जेव्हा यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत असतो तेव्हा आपल्याला त्या ठिकाणी कॅटेगरीसुद्धा सिलेक्ट करावी लागते. कोणत्या कॅटेगरीचा आहे व्हिडिओ ते कॅटेगरी सिलेक्ट करूनच तुम्ही त्या ठिकाणी व्हिडिओ अपलोड करायचं. अदरवाईज तुमचं व्हिडिओ त्या ठिकाणी रँक करणार नाही किंवा व्हायरल होणार नाही किंवा व्ह्यूज येणार नाही. त्याच्यावर कितीही तुम्ही काय करा, कॅटेगरी सिलेक्ट केली नसेल तर तुम्हाला त्या व्हिडिओवरती व्ह्यूज मिळणार नाही. मित्रांनो, आता एक सोपी गोष्ट आहे. बघा, तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे हे नाही ते नाही, आपण काम करू शकत नाही आपल्याकडे, तर बघा मित्रांनो, एक चांगलं माईक घ्यायचं आहे. माईक कितीला असतं? 500-600 रुपयाला, किंवा माईक नाही घेतलं तरी चालेल. तुमच्याकडे जे मोबाईल आहे ते मोबाईल यूज करा आणि मोबाईलनेच तुम्ही तयार करा व्हिडिओ आणि एडिटिंग करा. बस, एडिटिंग केल्यानंतर आपल्याला काही गोष्टीचं आपल्याला आवश्यकता असेल ती गोष्ट आपल्याला नसेल तरी इग्नोर करायचं. आणि जर तुम्हाला जिद्द असेल यूट्यूबवरती काम करण्याची तर तुम्ही 100% यूट्यूबवरती सक्सेस होणार आहेत. बघा, मी सुद्धा यूट्यूबवरती 7-8 महिने कंटिन्यू काम केलं, तेव्हाच माझं youtube चॅनल मोनिटाईज झालं होतं मित्रांनो. मोनिटाईज झाल्यानंतर माझं अर्निंग चालू आहे. अर्निंग कसे, आता आपल्या अर्निंगसाठी जेव्हा आपल्याला गुगल ॲडसन तयार करावं लागतं, तर गुगल ॲडसन अकाउंट तयार करायचं असतं आणि ते सर्व व्हेरीफाय करून आपल्याला त्या ठिकाणी ईमेलवरती सबमिट करावं लागतं, तेव्हाच आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला अर्निंग होत असते. तर मित्रांनो, आजपासूनच सुरुवात करा यूट्यूबवरती काम करण्याचं आणि असं विचार करू नका की आपल्याकडे हे ही वस्तू नाही, आपल्याकडे व्हिडिओ तयार करण्यासाठी ट्रायपोड नाही, स्टँड नाही किंवा आपल्याकडे काहीच नाही, फक्त मोबाईल आहे, तर हे चुकीचं तुम्ही विचार करताय. यूट्यूबवरती काम करायचं असेल तर तुम्हाला जिद्द चिकाटी असेल तर तुम्ही 100% यूट्यूबवरती सक्सेस होणार आहेत. आणि जर तुम्हाला काही शंका असेल किंवा यूट्यूबवरती काम करायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकतात किंवा मेल करू शकतात आणि तुम्हाला YouTube अकाउंट तयार करण्यासाठी हेल्प सुद्धा करू शकतो आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तेही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार आहे मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही मित्रांनो, फक्त सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवा. तुम्हाला अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट असेल किंवा कुठलीही जाहिरात असेल किंवा कोणतंही तुम्हाला नवनवीन अपडेट मिळवायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.